मालेगाव श्रीराम नगर स्मशानभूमीत अघोरी कृत्याने खळबळ, चितेवर फळ ठेवून त्यावर लिंबू खिळे लावून करण्यात आला अघोरी प्रकार, घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल. मालेगाव येथील जमुना बापू पाटील वय पंचाहत्तर, राहणार शरदनगर कलेक्टर पट्टा पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मयत झाल्या. त्याच दिवशी दुपारी साडेतीन वाजता त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला आणि तिसऱ्या दिवशी सकाळी राख सावरण्याचा कार्यक्रमासाठी सर्व नातेवाईक स्मशानभूमीत आले असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सदर त्या चितेवर दुधी भोपळा सदृश्य फळ ठेवून त्यावर पाच सहा ठिकाणी नागाच्या फणी असलेले खिळ्यांनी टोचून अघोर प्रकार करण्यात आल्याचे दिसून आले. आजूबाजूच्या परिसरात त्याच प्रकारच्या वस्तू पडलेल्या बघून याआधी सुद्धा तो प्रकार घडला असल्याचे समजते. संबंधित नातेवाईकांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली असता त्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. यामुळे सदर ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे, दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
आता तुमचं नाव काय, जे हे मयत झाले, तुमचं नातं काय आणि काय प्रकार घडला काय सांगाल आणि तुमची मागणी काय?
मा माझं नाव भूषण दिलीप पवार. ह्या मयत झालेल्या माझ्या आजी, आईची आई. आणि हा जो इथं प्रकार झाला आहे की हा आज राख सावळायचा कार्यक्रम आणि आज मी सकाळी जेव्हा इथं आलो तर इथं बघितलं की ते इथं काहीतरी फळ ठेवून त्याच्याला त्याला जवळजवळ ते चार ते पाच खिळे ठोकलेले होते नागफणीचे. इथं काहीतरी हा अघोरी विद्याचा काहीतरी प्रकार आहे किंवा काहीतरी घाबरवण्याचा विषय आहे इथे. मी प्रशासनाला एकच सांगू इच्छितो की इथे लवकरात लवकर सी सी टी व्ही बसवावे आणि याच्या इथे या हा जो प्रकार आज झालेला आहे हा याच्या अगोदर पण इथे झालेला आहे. इथे आजूबाजूला जर बघितलं तर इथं ते लिंबू खिळे वगैरे सगळे तसंच पडलेलं आहे.
अ, ताई तुमचं नाव काय आणि हे जे मयत झालेत हे तुमचं नातं होतं काय आणि काय प्रकारे काय सांगाल?
माझं नाव माया विनोद पाटील. मी पाचव्याला राहते. माझी सासू येते, त्यांचे नाव जमनाबाई बापू पाटील. शनिवारी पंधरा तारखेला त्यांचं निधन झालं. आम्ही तीन साडेतीन वाजता त्यांना वि- हे केलं, विधी विधान केलं आणि आज सारी सरकारला आलो, दूध चढवण्यासाठी आलो आम्ही. पण आम्हाला इथं वेगळाच प्रकार दिसला की ते काही फळ असतात ना, ते ते फळमध्ये निंबू, नागपणीचे खिडे वगैरे असे फसलेले होते. मग आम्ही थांबलो, पोलिसांकडे गेलो, इथे सिक्युरिटीला विचारलं, वॉचमॅनांना, ते म्हणे आम्ही दहा नंतर राहत नाही इथं. हो, मग हा प्रकार मग आणि त्यांनी परत पावती सहा हजाराची फाडलेली आमच्याकडनं की सहा हजार रुपये आम्ही त्यांना मोजून दिले की असे. मग त्यांनी काय लक्ष ठेवलं आमच्या आजीकडे?
तर आमच्या आजीच्या म्हणजे हस्त्या वगैरे तिथं काहीच नाही आहे. त्यांनी ना पूर्ण काहीतरी के हे झालेलं आहे, अघोरी विद्याचा प्रकार घडलेला आहे तो.